बालमित्रांनो, आपण पाहिलं की पोळ्याचा सण आणि म्हैस गावामध्ये सगळ्या बैलांना स्वच्छ आंघोळ घालून, रंगवून, त्यांच्या शिंगावर रुपेरी बेगड लावून, गोंडे घालून, अगदी झुली टाकून, कवड्यांच्या माळा गळ्यात आणि घुंगराचे पट्टे घालून बैलांची मिरवणूक चाललेली होती. संध्याकाळी ही मिरवणूक चिंचवनाखालच्या ओढ्याच्या वाळवंटात आली. त्यांना खुराक खायला मिळाला आणि ढोल ताशा कडकडून सगळे वाजवत, गुलाल उधळत ही मिरवणूक निघालेली असताना वरच्या आळीतली जगदाळ्याची बैलं वाजत गाजत चाललेली होती आणि ढोलांच्या आवाजावर आणि पोरांच्या आसूड कडाकड आवाज काढण्यामुळं काही बुजणारी बैलं घाबरून पळायची आणि बैलांचं शिंग लागू नये म्हणून, ढुसणे बसू नये म्हणून प्रत्येकजण आपापला जीव वाचवत पळत होता. आणि त्यावेळेला काय झालं, या गर्दीतच कुणाचं तरी 4-5 वर्षाचं पोर रस्त्यात आलं आणि मागून एक बैल बेफाम होऊन धावत पळत येत होता. धावपळीत त्या बारक्या पोराकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. पोर आरडाओरडा ऐकून भेदरून रडत रस्त्यावर उभं होतं. रस्त्याच्या कडेला एका दुकानाच्या फळीवर मुकुंद उभा होता. त्याचं लक्ष त्या पोरावर चटकन गेलं. पोर रस्त्यात भेदरलेलं, बैल धावत आलेला. फळीवरून दानकन उडी मारून मुकुंद वेगानं पुढं झाला. बारक्या पोराला पोटाशी धरून रस्त्यातच गुडघ्यावर वाकून बसला. बेफाम झालेला बैल उधळत निघून गेला. घाबरलेल्या सगळ्या लोकांना खूप बरं वाटलं. मुकुंदच्या धैर्याची, शौर्याची तारीफ झाली. जो तो नवल करू लागला. जीव वाचवलेल्या बारक्या पोराच्या आईबाबांनीही मुकुंदचं तोंड भरून कौतुक केलं, त्याला शाबासकी दिली. मुकुंदच्या धाडसाचं कौतुक सगळ्या म्हैस गावानं केलं. पहा बालमित्रांनो, गर्दीमध्ये कुणाचं तरी 4 वर्षाचं पोरग, 4-5 वर्षाचं पोरग रस्त्यात आलेलं, मागून एक बैल बेफाम होऊन धावत पळत येत होता.
जोरात पळत येणारा बैल, धावपळीमध्ये त्या बारक्या पोराकडं कोणाचं लक्ष नव्हतं. प्रत्येक जण आपला जीव वाचवण्यासाठी धावत पळत सुटलेला. पोरं तर सगळी आरडाओरडा करत पळत होती. आरडाओरडा ऐकून भेदरून रडत रस्त्यावर त्याच वेळेला एक पोरग ते 4-5 वर्षाचं रडत उभं होतं. रस्त्याच्या कडेला दुकानाच्या फळीवर मुकुंद उभा होता. त्याचं लक्ष त्या पोराकडे चटकन गेलं. पोर तर रस्त्यात भेदरलेलं, घाबरलेलं. बैल धावत आलेला. आता तो बैल त्याला ढुसणी मारून जाणार किंवा धडक देणार हे ओळखून मुकुंद दानकन फळीवरून उडी मारली आणि पुढे गेला. बारक्या पोराला पोटाशी धरलं आणि रस्त्यामध्येच गुडघ्यावर तो वाकून खाली बसला. तो बेफाम धावत आलेला, जोरात धावत आलेला बैल उधळत निघून गेला, उड्या मारत निघून गेला. त्यावेळेला हे सगळ्या लोकांनी पाहिलं. लोकांना घाबरलेली होती सगळी लोक, पोरं घाबरलेली होती. पण अशा घाबरलेल्या अवस्थेत सुद्धा या मुकुंदनं त्या छोट्या पोराचा जीव वाचवलेला होता. कारण त्या पोराला जर शिंग लागलं असतं तर ते बाळ, तो पोरगं ते मरून गेलं असतं. मुकुंदनं जे धाडस दाखवलं, धैर्य दाखवलं, जी शौर्य दाखवलं, त्या शौर्याची, त्याच्या धाडसाची, त्याच्या पराक्रमाची सगळेजण कौतुक करू लागले. नवल सगळ्यांना वाटलं, सगळ्यांना आश्चर्य वाटलं. त्या बाळाच्या, त्या पोराच्या आईवडिलांनी तर त्याचं कौतुक केलंच, पण सगळ्या म्हैस गावानं सगळ्याकडं त्याचं धाडसाचं, त्याच्या धाडसाचं कौतुक होऊ लागलं. त्याला शाबासकी मिळाली. बालमित्रांनो, तुम्हीही असं दुसऱ्याचा जीव वाचवण्यासाठी धडपत राहा. कधीही दुसऱ्याला संकटात पाहून तुम्हालाही त्याला वाचवण्याची बुद्धी निर्माण व्हायला हवी. स्वतःचा जीव धोक्यात घालून दुसऱ्याचा जीव वाचवणं यासाठी फार मोठं धाडस लागतं. ते धाडस मुकुंदमध्ये होतं म्हणून मुकुंदचं सर्वांनी कौतुक केलं. तुम्ही असे धाडसी व्हा, पराक्रमी व्हा.